गणपतराव कदम मार्गावरून लोअर परळ ते थेट लालबाग परळच्या जाणाऱ्या प्रस्तावित उड्डाणपुलासाठी आवश्यक NOC शासनाने मध्यस्थी करून केंद्र सरकारच्या नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनकडून द्यावी व लोअर परळ ते लालबाग परळ यांना जोडणाऱ्या उड्डाणपुलाचे तातडीने काम सुरू करावे. आमदार सुनिल शिंदे यांची अर्थसंकल्पीय अधिवेशनात मागणी.
सभापती महोदय, या ठिकाणी Mumbai च्या बद्दल बोलायचं झालं, आपणही पालकमंत्री आहेत, त्यांनी लोअर परळ ब्रिजच्या संदर्भाने शेवटच्या टप्प्यात आपण मेहनत घेतलात, आपण सगळ्यांनी मिळून तो ब्रिज त्या ठिकाणी सुरू केला. त्यावेळेला आपल्या नजरेस मी एक गोष्ट आणली होती की भविष्यामध्ये एल्फिन्स्टनचा ब्रिज असेल, करी रोडचा ब्रिज असेल, हा नादुरुस्त म्हणून त्या ठिकाणी दुरुस्तीला घेतला जाणार आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 वर्ष लागणार आहेत. त्यामुळे लोअर परळपासून ते लालबाग आंबेडकर मार्गापर्यंत याची प्रशासकीय मान्यता मी घेतलेली आहे, आर्थिक तरतूद मी केलेली आहे. केवळ मध्ये NTCचा एक भाग आहे, ते NOC देत नाहीत म्हणून हा ब्रिज रखडलेला आहे. जर हे दोन ब्रिज बंद झाले तर परत वाहतुकीवरती फार मोठा परिणाम होईल. शासनाने यामध्ये मध्यस्थी करावी आणि लोअर परळ ते लालबाग हा मधला जोडणारा हा पूल आहे, हा तातडीनं त्याची NOC घेऊन काम सुरू करावं अशी माझी आपणास या ठिकाणी नम्र विनंती आहे.
साऊथ Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.